जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेत श्रुती कोळी एक्केचाळीस किलो वजन गटात प्रथम. सविस्तर वृत्त असे की जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेत कोळी समाजाचे ज्येष्ठ समाजसेवक महेंद्र कोळी यांच्या दोन्ही कन्या श्रुती महेंद्र कोळी एक्केचाळीस किलो वजन गटात प्रथम क्रमांकाने तर गौरी कोळी तीस किलो वजन गटात प्रथम क्रमांकाने विजयी झाल्याने त्यांच्यावर समाज बांधव व मित्रपरिवाराच्या वतीने अभिनंदनाचा वर्षाव करत पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेत प्रतीक माळी अडोतीस किलो वजन गटात प्रथम क्रमांकाने विजयी झाल्याने त्यांची नाशिक विभागीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. त्यांच्या पश्चात कुस्ती प्रशिक्षक पप्पू माळी पहिलवान, हर्षाली सैंदाणे तसेच क्रीडा शिक्षक एम टी चित्ते, विजेंद्र जाधव, स्वप्नील पाटील, युवराज महाजन, डॉक्टर महेंद्र कोळी यांचे मार्गदर्शन लाभले. विजयी खेळाडूंचे किसान विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सारिका रंधे, प्रमोद पाटील, समाधान राजपूत यांनी कौतुक केले.
शाबास. दोन. फिर मागे. हात काढ, हात काढ.
फिर मागे. फिर बेटी. हात दाबून ठेव. दाबून ठेव. दाब.